बाप ओळखता येत नसतो. कधी बाप वळण लावत असल्याने वाईट असतो, कधी बाप पैसा नसल्याने वाईट असतो, कधी बाप रागामुळे वाईट असतो, धाकामुळे, तर प्रत्येकच बाप वाईट असतो. अज्ञानालाच आपण सर्वात माहिती असतो, पण थोडा जरी कुठे कमी पडला तर बाप बोलणेही ऐकून घेतो. आतल्या आत हा बाप तसाच रोज रडत असतो. प्रत्येकाच्या गरजांसाठी एकटा बापच वाहत असतो. सर्वांच्या आवडीची किंमत तो बापच चुकवत असतो. मुलांना पायावर उभं करणारं औषध म्हणजे बापाचा राग असतो. रागामागे मुलांचं सुख पाहणारा हतबल बापच असतो. आईसारखा बाप ओळखता येत नसतो. घडवण्याचं काम हा बापच करत असतो. बापाला कमी पडण्याची परवानगी नसते. बापाला अडचणी सांगण्याची परवानगी नसते. बापाला थकण्याचीही परवानगी नसते आणि बापाला थांबण्याची पण परवानगी नसते. पण एक दिवस म्हातारा झाला की हाच बाप घरातल्या कोपऱ्यात पडून असतो, नाहीतर अंगणातल्या झाडाखाली एकटाच बसून असतो. हा बाप सहज ओळखता येत नसतो. अश्रू दिसू देत नसतो, तो मनातलाही बोलत नसतो. म्हणूनच बाप सहसा ओळखता येत नसतो, पण बाप हा बापच असतो.